जर तुम्हाला फायनान्शियली किंवा आर्थिकदृष्ट्या आयुष्यामध्ये स्ट्रॉंग व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल किंवा फायनान्शियल स्ट्रेस फ्री व्हायचं असेल तर या या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. जो नवीन कमवायला लागलेला आहे त्याच्यासाठी एक त्याचा टर्म इन्शुरन्स केला पाहिजे. टर्म इन्शुरन्सचा फायदा काय की तुम्ही जेवढं लवकर घ्याल, जेवढं अर्ली एजला घ्याल, त्याचा त्याचा प्रीमियम जो आहे, हप्ता आहे, तो फार कमी बसतो आणि तो प्रीमियम पुढे कंटिन्यू तोच होतो, बदलत नाही, वाढत नाही प्रीमियम. म्हणजे आज जो प्रीमियम आहे तोच दहा वर्षांत तोच असेल, वीस वर्षांत तोच असेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, health पॉलिसी असली पाहिजे. हे समजा बघून चला, तुम्ही एक दोन वर्ष काम करताय, चार पैसे साठवलाय आणि सडनली काही समजा मेडिकल इमर्जन्सी आली का हॉस्पिटलायझेशन आला, तर तुम्ही गेल्या दोन तीन वर्षात जे काय पैसे साठवले सगळे पैसे तुमच्या मेडिकल बिलासाठी जातील. त्या तुमच्याकडे एक health पॉलिसी असली पाहिजे. आणि तिसरं, तुमचे जे काय भविष्यातले गोल आहेत, भविष्यासाठी जे काय तुमचं प्लॅनिंग आहे, तुम्हाला पुढे जाऊन गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, तुमचं रिटायरमेंट एक एक दिवशी तुमचं रिटायरमेंट येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही आतापासून थोडे थोडे अमाऊंट एस आय पीच्या माध्यमातून साठवायला लागा. कारण इन्व्हेस्टमेंटमध्ये एक आहे की तुम्ही जितक्या लवकर सुरुवात कराल, स्टार्ट अर्ली, ओके, तेवढं शेवटी जी अमाऊंट तयार होते त्याच्यामध्ये फार मोठा फरक पडतो. जो लवकर सुरू करतो त्याची मोठी अमाऊंट तयार होते आणि तिथं पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा त्याला इफेक्ट मिळतो, पटीमध्ये पैसे वाढत जातात.